दत्तवाड - एकसंबा, दत्तवाड- मलिकवाड बंधारा तिसऱ्यांदा पाण्याखाली. दत्तवाड तालुका शिरोळ येथील दुधगंगा नदीवरील महाराष्ट्र कर्नाटकला जोडणारा दत्तवाड - एकसंबा व दत्तवाड- मलिकवाड बंधारा चालू वर्षी तिसऱ्यांदा पाण्याखाली गेलाय. त्यामुळं या बंधाऱ्यावरून महाराष्ट्र कर्नाटक या दोन्ही राज्यातून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. दोन्ही राज्यातील नागरिकांना किमान 5 ते 7 किलोमीटर अधिक अंतरानं प्रवास करावा लागणार आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सर्वत्र सुरू असलेल्या संततधार पावसामुळे दुधगंगा नदीचं पाणी वाढलंय. नदी दुथडी भरून वाहते. नदीचं पाणी वाढल्यानं दोन्ही बंधारे चालू पावसाळ्यात तिसऱ्यांदा पाण्याखाली गेले. ऑगस्टच्या सुरुवातीपासून 15 ते 20 दिवस पावसानं बऱ्यापैकी उघडीप घेतल्यानं दुधगंगा नदीचं पाणी पूर्णपणे पात्रात गेलं होतं. मार्च एप्रिलमध्ये असणाऱ्या उन्हाप्रमाणे ऑगस्टमध्येही उन्हाळा जाणवत होता. त्यामुळे शेतीसाठी पाण्याची गरज भासू लागल्यानं अनेक शेतकऱ्यांनी आपली पाण्याची विद्युत मोटारी पुन्हा जोडू लागले होते. मात्र गेल्या 3-4 दिवसांपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाल्यानं नदीचं पाणी वाढलंय. त्यामुळे या विद्युत मोटारी पुन्हा सुरक्षित स्थळी ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.